दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दत्त संप्रदायात श्री गुरुचरित्र या ग्रंथाला पाचव्या वेदाचा मान आहे आणि ज्यांच्या घरात या ग्रंथांचं वाचन होतं तिथे साक्षात दत्तगुरूंचा वास असतो अशी श्रद्धा आहे. हा ग्रंथ 14व्या शतकात श्री सरस्वती गंगाधर यांनी लिहिला. नामधारक आणि सिद्धमुनी यांच्या संवादातून उलगडणारा हा ग्रंथ म्हणजेच भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचा महासागर आहे. 52 अध्याय आणि ओवीबद्ध रचना असलेल्या या ग्रंथात थोडक्यात सारांश आज आपण पाहणार आहोत. चला दत्तगुरूंचे स्मरण करून या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. मुख्य कथा सुरू होते ती नामधारक नावाच्या एका शिष्यापासून. संकटांनी त्रस्त झालेला नामधारक अपार श्रद्धेने ganagapur येथे निघाला होता. वाटेत थकल्यामुळं तो बेशुद्ध पडला आणि त्याला स्वप्नात त्याला दत्तगुरूंनी दर्शन दिले. जाग आल्यावर त्याला समोर साक्षात सिद्धमुनी दिसले. सिद्धमुनी हे श्री नरसिंह सरस्वतींचे शिष्य होते. नामधारकांनी त्यांना गुरुचरित्र सांगण्याची विनंती केली. सुरुवातीच्या अभंगांमध्ये विश्वाच्या उत्पत्तीची आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या कार्याची माहिती येते. त्यानंतर कथा येते ती अत्री ऋषी आणि माता अनुसयेची. आपण सर्वांनी ऐकलेली पतिव्रता अनुसयेची परीक्षा आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे बालक होणे हा प्रसंग यात वर्णन केला आहे. यातूनच भगवान dattatreyanचा जन्म झाला. पुढे dattatreyanनी अनेक ठिकाणी भ्रमण केले. कार्तवीर्य अर्जुनाला वरदान दिले आणि रेणुका मातेचे सांत्वन केले. पुढे सिद्धमुनी नामधारकाला कलियुगातील dattatreyanचा पहिला अवतार म्हणजे shripad shrivallabh यांची कथा सांगतात. आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे अप्पलराज आणि सुमती यांच्या पोटी श्रीपाद वल्लभांचा जन्म झाला. जोवर तू नाही म्हणणार नाहीस तोवर मी घरी राहीन या अटीवर त्यांनी जन्म घेतला होता. 16व्या वर्षी माता पित्यांना दिलेले वचन पूर्ण करून त्यांनी तीर्थयात्रेसाठी गृहत्याग केला. या प्रवासात ते गोकर्ण, महाबलेश्वर येथे आले. तेथे त्यांनी महाबलेश्वर लिंगाची कथा सांगितली, जी रावणाशी जोडलेली आहे. गोकर्ण येथेच त्यांनी एका ब्राह्मण स्त्रीला आणि तिच्या मतिमंद मुलाला मदत केली. तो मुलगा पाण्यात जीव द्यायला गेला असता श्रीपादांनी त्याला वाचवले आणि ज्ञान दिले. त्या मातेच्या भक्तीवर प्रसन्न होऊन श्रीपादांनी तिला वरदान दिले की पुढच्या जन्मी मी तुझ्या पोटी जन्म घेईन. आणि हाच मुलगा पुढे नरसिंह सरस्वती झाला. कुरवपूर येथे राहून श्रीपादांनी अनेक लीला केल्या. एका धोब्याची राजा होण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याला वरदान दिले आणि वयाच्या 30व्या वर्षी shripad shrivallabh निजानंदी गमन पावले, म्हणजेच गुप्त झाले.
आता कथा वळते दत्तगुरूंच्या दुसऱ्या प्रमुख अवताराकडे, ते म्हणजे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज. वाशिम जिल्ह्यातील कारंडा येथे अंबाभवानी आणि माधव यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. जन्मतच हे बालक ओम उच्चार करत असे. बालपणीच त्यांनी लोखंडाचे सोने करण्याचे सामर्थ्य दाखवले. उपनयन झाल्यावर त्यांनी आईकडून संमती घेतली आणि काशीला जाऊन कृष्ण सरस्वती यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. तेव्हा त्यांचे नाव नृसिंह सरस्वती असे ठेवले गेले. काशीहून ते पुन्हा करवी क्षेत्री आणि नंतर औदुंबर येथे आले. औदुंबर येथे त्यांनी चातुर्मास केला. तेथे त्यांच्या उपस्थितीने वाळलेल्या औदुंबराला पालवी फुटली. तेथेच 64 योगिनींचा उद्धार केला आणि त्यानंतर ते नृसिंहवाडी येथे आले. तेथे त्यांनी 12 वर्ष वास्तव्य केलं. कृष्णा पंचगंगा संगमावर राहून त्यांनी अनेक भक्तांची दुःखे दूर केली. नरसिंहवाडीनंतर स्वामी गाणगापूरला आले. गुरुचरित्राचा मुख्य भाग हा गाणगापुरातील लीलांनी भरलेला आहे. येथे स्वामींनी असे चमत्कार केले की जे ऐकून आजही अंगावर काटा येतो. एकाच वेळी एकही वेद न जाणणाऱ्या ब्राह्मणाला केवळ आपल्या आशीर्वादाने तिन्ही वेदांचे ज्ञान दिले आणि गर्विष्ठ पंडितांचा गर्वहरण केला. गाणगापुरात त्यांनी एका 60 वर्षाच्या वांज म्हशीला दूध देण्याचे सामर्थ्य दिले, ज्यामुळे गरिबाची गरिबी दूर झाली. तेथेच ब्रह्मराक्षस झालेला एक व्यक्ती स्वामींच्या दर्शनाने मुक्त झाला. सर्वात मोठी लीला म्हणजे दिवाळीच्या दिवशी एकाच वेळी 8 वेगवेगळ्या भक्तांच्या घरी जाऊन त्यांनी भोजन केले, तरीही मठात ते उपस्थित होते. सायनदेव नावाच्या शिष्याची त्यांनी कठीण परीक्षा घेतली. एका शेतकऱ्याच्या शेतातील सर्व पीक कापूनही त्याला दुप्पट धान्य मिळवून दिले आणि मृत झालेल्या एका पतीला त्याच्या पत्नीच्या भक्तीमुळे पुन्हा जिवंत केले. या सर्व कथांमधून एकच सार निघतो, जो गुरुचरणी लीन होतो त्याचे अशक्य कोटीचे कामही शक्य होते. गुरुचरित्रांमध्ये आचार धर्म, पाप, पुण्य, कर्म सिद्धांतांचे खूप सविस्तर वर्णन केले आहे. अखेरीस आपला अवतार कार्य पूर्ण झाल्याने स्वामींनी ओळखले आणि भक्तांना सांगितले की मी आता श्रीशैल्य पर्वतावर जात आहे. हे ऐकून भक्त रडू लागले. तेव्हा स्वामींनी त्यांना अभयवचन दिले, आम्ही जातो आपल्या गावा, आपला निरोप तुम्ही घ्यावा, गाणगापुरी आमचा वास, पाहिजे जो करेल विश्वास. म्हणजेच जरी मी या देहाने जात असलो तरी गाणगापुरात निर्गुण रूपाने मी सदैव उपस्थित असेन. जो मनापासून हाक मारेल त्याला मी साथ देईल. कर्दळी वनात जाऊन स्वामी गुप्त झाले.
सिद्धमुनींनी नामधारकाला ही संपूर्ण कथा सांगितली आणि नामधारकाचा उद्धार झाला. ग्रंथाच्या शेवटी अवतरणिका आहे, ज्यात ग्रंथाच्या पारायणाचे फळ सांगितले आहे. जो मनुष्य भक्तिभावाने गुरुचरित्राचे 7 दिवसांचे सप्ताह पारायण करेल त्याला इहलोकी सर्व सुख मिळवून अंती मोक्षप्राप्ती होईल. तर मंडळी, हा होता श्री गुरुचरित्राचा संक्षिप्त सारांश. हा केवळ ग्रंथ नाही आहे, कथा नाही आहे, तर ती जगण्याची एक पद्धत आहे. संकटातून मार्ग दाखवणारा हा एक प्रकाश आहे. तुम्ही कधी गुरुचरित्राचे पारायण केले आहे का किंवा करण्याचा विचार करत आहात का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दत्त भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. जाता जाता इतकंच म्हणेन, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.